Hello everyone, welcome to our Educraft Classes YouTube channel. My name is Hemlata Sachin Kokre, B S c L L B. Today we will see here how to draw O to Z letters by using basic strokes. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत, तर ओ ओ पासून झेड पर्यंत अल्फाबेट्स हे बेसिक strokes वापरून कसे लिहायचे ते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, ए टू एन हे बेसिक strokes वापरून कसे लिहितात ते पाहिलेलं आहे. आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहा, पहिलं लेटर आहे O. How to draw letter O? Red line to blue line, red line to blue line, circle. हा सर्कल आहे म्हणजेच गोल आहे, त्यालाच लेटर ओ म्हणतात. ओ फॉर ऑरेंज ह्या ह्या पद्धतीने लिहिला जातो. आता ओ झाल्यानंतर काय असते? P for parrot. Parrot कशा पद्धतीने काढला जातो? Red line to blue line, up to down vertical line, म्हणजे वरून खाली उभी रेषा आणि त्याला जोडून left semi circle, red line to blue line. हा अशा पद्धतीने आपण red line to blue line semi circle काढून घेतला डाव्या बाजूला. तर हा आहे पी फॉर पॅरट. त्याच्यानंतर पी झाल्यानंतर असतो क्यू फॉर क्वीन. क्वीन म्हणजे राणी. आता तो क्यू फॉर क्वीन कशा पद्धतीने लिहिला जातो बेसिक strokes वापरून ते पहा. हा circle, red line to blue line हा सर्कल काढून घ्यायचा. त्याच्यानंतर एक छोटीशी तिरपी रेषा म्हणजे left slanting line, blue line to blue line, blue line to blue line, Q for queen. Queen says Rani. Q Q म्हणजे क्वीन म्हणजे राणी. आता क्यू झाल्यानंतर पुढचं लेटर आहे आर फॉर रॅबिट. आता रॅबिटचा आर काढताना आपण red line to blue line, up to down vertical line or standing line म्हणजे उभी रेषा आणि red line to blue line, left semi circle, डावीकडील अर्धगोल आणि then left slanting line, blue line to blue line. हे अशा पद्धतीने आपण आर काढला जातो. हा R red line to blue line अशा पद्धतीने लिहिला जातो. आर झाल्यानंतर असतं पुढचं लेटर ते एस फॉर सन. आता एस फॉर सन कशा पद्धतीने लिहायचं ते पहा. How to draw letter S.
Right semicircle, red line to blue line. Another semicircle, this is left semicircle. This, this letter is called as S for sun. Sun says, sun म्हणजे सूर्य. S U N sun, sun म्हणजे सूर्य. आता एस झाल्यानंतर पुढचा आहे letter T for tiger. T for tiger लिहिताना रेड लाईनला स्लीपिंग लाईन किंवा हॉरिझॉन्टल लाईन, आडवी रेषा, आणि त्या red line to blue line up to down vertical line or standing line म्हणजे उभी रेषा, त्याला जोडूनच लगेच हॉरिझॉन्टल लाईनला जोडूनच स्टँडिंग लाईन काढायची, ह्याला टी म्हणतात. टी, टी फॉर टायगर म्हणजे वाघ. टी झाल्यानंतर पुढचं लेटर आहे ते म्हणजे you for umbrella. Umbrella म्हणजे छत्री. आता ते एक पुढचा शेप आपण वाप-, पुढचा बेसिक स्ट्रोक वापरणार आहोत तो म्हणजे up curve. Red, red line to blue line up to down and then down to up side. This stroke is called as up curve. Up curve म्हणजे वरच्या दिशेला हा अर्धगोल काढायचा आहे आणि हे you for umbrella अशा पद्धतीने हे लेटर काढलं जातं. अपवर्ड साइड म्हणजे वरच्या साईडला हा कर्व काढला जातो, त्याला अप कर्व म्हणतात आणि ह्याला बोलतात you for umbrella. Umbrella म्हणजे छत्री. आता यू झाल्यानंतर पुढचं लेटर आहे V for vegetables. V for vegetables काढताना red line to blue line, right side, left slanting line up to down and another right slanting line up to down, red line to blue line. This is called V for vegetables. हे V for vegetable, vegetables म्हणजे भाज्या. आता व्ही झाल्यानंतर पुढचा, पुढचं लेटर आहे W. W for watch. Watch म्हणजे घड्याळ. आता वॉच काढताना आपण red line to blue line ह्या प्रॉपर लाईनला काढणार आहोत. आता red line to blue line, left slanting line, another right slanting line, then Up to down left slanting line and another right slanting line. This is called W. This letter is called W for watch. Watch म्हणजे घड्याळ. ह्या अशा पद्धतीने काढला जातो. आता वॉच झाल्यानंतर पुढचं लेटर आहे X for X-ray. X for X-ray अगदी सोपा आहे. आता बघा कशा कशा पद्धतीने काढायचं ते. Red line to blue line, up to down left slanting line आणि up to down right slanting line. ह्या हा एक्स फॉर एक्स रे हा अशा पद्धतीने ड्रॉ केला जातो. त्याला म्हणतात X for X-ray. X-ray म्हणजे क्ष किरण. एक्स झाल्यानंतर असतो वाय. वाय फॉर याक. याक म्हणजे वनगाय. आता हा प्रॉपर लाईनला कोणत्या लिहिला जातो? हा कोणत्या बेसिक strokes वापर वापरले जातात वाय लिहिताना? Red line to blue line, left slanting line, another right slanting line and blue line to blue line, slant, standing line or vertical line. This is called letter Y. हा अशा पद्धतीने वाय फॉर याक काढला जातो आणि त्याला म्हणतात वाय फॉर याक, वनगाय. याक म्हणजे वनगाय. आता लास्ट लेटर कोणता आहे? झेड फॉर झिरो किंवा Z for zebra. Z for zebra काढताना red line to blue line, horizontal or sleeping line, another left slanting line, sorry, right slanting line, and then another sleeping or horizontal line. This is called Z for zebra. Z for zebra म्हणजे आपल्याला माहितीच आहे झेब्रा हा एक प्राणी आहे. तर ओ पासून झेड पर्यंत आपण हे अल्फाबेट्स पाहिलेले आहेत, ते बेसिक strokes मध्ये कसे लिहायचे असतात ते. आता आपण पुढच्या अशाच पद्धतीने आणखी काही व्हिडिओ बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Please feel free to ask in comment box to me with any question and if need assistance, I am here to help and to subscribe our channel and thank you very.